बऱ्याच दिवसांनी हलवा मासा आज ताजा मिळाला. यालाच ब्लॅक पॉम्फ्रेट म्हणतात किंवा सरंगासुद्धा म्हणतात. आणि हा मासा थंडीच्या दिवसात खायचा, उन्हाळ्यात खाऊ नये कारण हा थोडा गरम असतो. आणि मुख्य म्हणजे हा मासा ताजाच बघून घ्यायचा. हलवा मी बाजारातूनच कापून आणला आहे. आता हा स्वच्छ धुवायचा आहे. पोटाकडे जो काळा भाग असतो तो काढून टाकायचा. आता हे मी स्वच्छ धुवून घेते. आज मी हलवा फ्राय आणि सारसुद्धा करणार आहे. आता हे लहान ताटात ठेवलेले डोक्याकडचा भाग, शेपटीकडचा भाग आणि थोडेसे मधले पीस हे मी सारासाठी वापरणार आहे. साराची तयारी करेपर्यंत या माशांना मी मीठ लावून बाजूला ठेवून देते. हलव्याबरोबरच मी थोडेसे प्रॉन्सही आणलेत, ते आपल्याला फ्राय करायचे आहेत. आता या हलव्याला लावायला एक मसाला तयार करूया. त्यासाठी इथे मी कोकम घेतले आहेत. या कोकमामध्ये पाणी घालून थोडं चुरून मी याचा रस काढून घेणार आहे. माझ्याकडे आगळ संपलेलं आहे म्हणून मी कोकम वापरते. आता आपण दोन चमचे लाल तिखट आणि एक चमचा मालवणी मसाला घेतला आहे. त्यामध्ये अर्धा चमचा हळद, थोडी आले लसूणची पेस्ट आणि चवीपुरतं मीठ घातलं. आता या मसाल्यामध्ये हे कोकमचं पाणी घालून हा मसाला तयार करून घ्यायचा आहे. मसाला मिक्स झाला की मग या हलव्याच्या पीसेसना हा मसाला व्यवस्थित कोट करायचा आहे. आता हा मसाला मी व्यवस्थित सगळ्या पीसेसना लावून घेते. मसाला लावून झाला की हा हलवा मी झाकण ठेवून अर्धा ते पाऊण तास मॅरिनेट करायला ठेवणार आहे. तोपर्यंत आपण साराचं वाटप काढूया. त्यासाठी इथे मी ओला नारळ किसून घेतला आहे. तसंच बेडगी मिरची, धने, बडीशेप आणि चार तिरफळं पाण्यात भिजत घातली होती. कोकणात जे मासे जास्त हिवस असतात त्या माशांच्या सारामध्ये तिरफळं घालतात. आता आपण ही मिरची, धने, बडीशेप मिक्सरच्या जारमध्ये घेतलेत. त्यामध्ये पाच सहा लसणाच्या पाकळ्या, थोडीशी कोथिंबीर आणि अर्धा कांदा घातला. त्याबरोबरच एक वाटी ओलं खोबरं किसून घेतलं आहे ते घातलं आणि अर्धा चमचा हळद घातली. आता हे वाटप आपल्याला अगदी गंधासारखं बारीक वाटून घ्यायचं आहे. साराचं वाटप वाटून झालं की मग गॅसवर एक हंडी ठेवायची आहे. त्यामध्ये एक चमचा तेल घालायचं आणि तेल चांगलं तापलं की छोटासा म्हणजे पाव कांदा आणि दोन लसणाच्या पाकळ्या ठेचून घालायच्या. आता या फोडणीमध्ये ही जी चटणी वाटून घेतली आहे सारासाठी ती घातली आणि मिक्सरच्या जारला चटणी लागली आहे त्यामध्ये थोडं पाणी घातलं आणि तेही धुवून पाणी यामध्ये घातलं आहे. इथे आपल्याला सार किती पातळ हवं किंवा घट्ट आणि किती जणांसाठी हवं त्या अंदाजाने आपण पाणी घालून घ्यायचं आहे.
तसंच चवीपुरतं मीठ घालायचं. आपण मीठ माशांनाही लावलं आहे हेही लक्षात ठेवायचं. मिरची वाटल्यामुळे सार लाल झालं आहे, पण हे चिमणीच्या लाईटमध्ये तुम्हाला थोडं लालसरपणा कमी दिसत असेल. आता ह्या चटणीला कड आला आहे, त्यामध्ये कोकम घालूया. आमच्याकडे हिवस माशांच्या सारात कोकमच घालतात, टोमॅटो घालत नाही. टोमॅटो फक्त कोलंबी आणि मांदेलीच्या सारात आम्ही थोडा घालतो. आणि या सारामध्ये आता माशांचे तुकडे सोडायचे आहेत, पण त्याआधी आपल्याला गॅस थोडासा कमी करायचा आहे. आणि मासे घातल्यानंतर सार चमच्याने ढवळायचं नाही आणि मासे पटकन शिजतात म्हणून ह्या साराला आता एक कड आला की गॅस बंद करायचा आहे. गॅसवर एक तवा ठेवला आहे, त्यावर थोडंसं तेल घातलं. पण हे मासे आपल्याला शालो फ्राय करायचे आहेत. पण माशांना लावण्यासाठी बारीक रवा, तांदळाचं पीठ, अर्धा चमचा लाल तिखट आणि मीठ एकत्र केलं आणि त्यात हलव्याचे पीस घोळून तव्यावर घातलेत. नंतर बाजूने एक चमचा तेल सोडून हलव्याच्या तुकड्या व्यवस्थित भाजून घ्यायच्या आहेत. मासे तव्यावर भाजायला टाकले की त्याचबरोबर दुसऱ्या गॅसवर गरमागरम भाकऱ्या तयार करून घ्यायच्या. दोन्ही बाजूनी व्यवस्थित परतून हलवा फ्राय करून घेतला. हलवा माशामध्ये आपल्या हार्ट आणि ब्रेनसाठी आवश्यक ओमेगा थ्री फॅटी ॲसिड्स असतात, जे आपलं शरीर स्वतःहून बनवू शकत नाही. शिवाय या माशामध्ये प्रोटीनची मात्रा जास्त आहे, त्यामुळे हा मासा आपल्या शरीरासाठी हेल्पफुल आहे. सरंगा शॅलो फ्राय करून झाला, मग मी मॅरिनेट करून ठेवलेले प्रॉन्स डीप फ्राय करून घेतले. प्रॉन्स कोळीवाडा, तळलेला सरंगा, सरंग्याचं सार, भाकरी असं ताट पुढे आलं ना की घरातले सगळे अगदी मान खाली घालून गप्पपणे जेवून घेतात. त्यामुळे ना मासे आणले की आपला स्वयंपाक लवकर होतो आणि खाणारेही पोटापेक्षा मन भरेपर्यंत खाऊन तृप्त होतात. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.